एक घनदाट जंगल होते. अप्पू राजाच्या जंगलात खतरनाक शिकारी येत असत. बाहेरून आलेल्या संकटांचा मुकाबला करण्यासाठी अप्पू राजासोबत सिंहासह सर्व प्राणी एकत्र आले. अप्पू राजाने भन्नाट योजना आखली. सर्व प्राण्यांना अप्पू राजाने वेल आणायला सांगितला. सर्वांनी मिळून जंगलात वेल पसरवली. शिकारी जेव्हा आले तेव्हा ते सर्व शिकारी वेलात अडकले. सर्व प्राण्यांनी मिळून शिकाऱ्यांना अप्पू राजासमोर आणले. अप्पू राजाने त्यांना बजावले, परत आमच्या जंगलात पाऊल ठेवायचे नाही. अप्पू राजाने वेल खेचला. शिकारी थेट जंगलाच्या बाहेर जाऊन पडले. काही दिवस जंगलात शांतता होती. शिकारी परत येणारच होते याची अप्पू राजाला कल्पना होती. मग अप्पू राजाने जंगलात जिम सुरू केली. सगळे प्राणी जिमला यायला लागले. अप्पू राजाने ठरवले की सर्व प्राणी एवढे मजबूत बनवायचे की एकही शिकाऱ्याच्या तावडीत सापडायला नको. मोठमोठे प्राणी जिमला यायला लागले. हिप्पो, जिराफ, घोडे, बैल, सिंह, वाघ, हत्ती सर्वजण जिममध्ये घाम गाळत होते. हिप्पो अप्पू राजाने बनवलेले मोठमोठाले डंबेल्स उचलायला लागला. घोड्याने आपली रनिंग अजून वाढवली. लबाड कोल्हा जिममध्ये येत नव्हता. सर्वांनी मिळून आळशी कोल्ह्याला नदीत अंघोळ घालून जिममध्ये आणले. कोल्हा आपली वास ओळखण्याची क्षमता अजून वाढवायला लागला. जिराफ आपली उंची वाढवण्याचा सराव करू लागला. काही हत्ती धनुष्यबाण चालवण्याची प्रॅक्टिस करू लागले, तर काही हत्ती बॉक्सिंगची प्रॅक्टिस करत होते. सर्वांची जबरदस्त तयारी झाली. काही दिवसांनी शिकारी परत आले. यावेळेस अप्पू राजाची सेना सज्ज होती. अप्पू राजाची सेना बांबू हातात घेऊन नदीत उतरली. हातातले बांबू सर्वांनी तोंडात धरले. शिकाऱ्यांना वाटले, आपल्याला घाबरून प्राण्यांनी जंगलच सोडले. शिकाऱ्यांनी लाकडे तोडण्यासाठी ट्रका जंगलात आणल्या. काही प्राण्यांनी जंगलातील सर्वात टोकदार काटे रस्त्यात टाकले. काही ट्रका पंक्चर झाल्या. एकच ट्रक राहिली. मगरीला आयडिया सुचली. ट्रक पुलावर असताना मगरीने पुलाला जोरदार धडक देऊन पूल तोडला. ट्रक पाण्यात पडली. मग हत्तींनी पाण्यात ट्रकचा व्हॉलीबॉलच केला व खूप खेळले. ट्रकांमधून सर्व शिकारी बाहेर पडले. अचानक अप्पू राजाने आपल्या सेनेला आदेश दिला. लपून बसलेली सेना पाण्यातून बाहेर आली. अप्पू राजाच्या सेनेने शिकाऱ्यांना तुफान बदडले. शिकारी रडायला लागले. शिकाऱ्यांचे हातपाय मोडले. शिकाऱ्यांना चांगलाच धडा मिळाला. शिकाऱ्यांनी परत अप्पू राजाच्या जंगलात पाय टाकणार नाही अशी शपथ घेतली.
सर्व प्राणी आनंदाने मौज मस्ती धमाल करायला लागले. जंगल सुरक्षित झाले आणि पूर्वीसारखेच आनंदी झाले. मित्रांनो, गगनभरारी Limitless या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जंगल जिम ही गोष्ट जास्तीत जास्त लाईक करा. तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त जंगल जिम ही गोष्ट शेअर करा. तोपर्यंत धमाल करा, एन्जॉय करा, मस्त रहा. Thank you.